स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधीही जाहीर होतील अशाच पार्श्वभूमीवर भाजपमध्ये सिलसिला सुरूच आहे अनेक युवक युवतींनी भारतीय जनता पक्षाच्या कामावर विश्वास ठेवत पक्षात प्रवेश केलाय रविवारी अंबरनाथ पश्चिमेतील हाऊसिंग बोर्ड सोसायटी परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात भाजपमध्ये पक्षप्रवेश केला हा पक्षप्रवेश सोहळा राज्य परिषद सदस्य गुलाबराव करंजुले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सुभाष सरोदे संतोष जाधव ज्योती माने यांच्या अधिपत्याखाली पार पडला या कार्यक्रमात महिलांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती पाहायला मिळाली नवीन सदस्यांनी भाजपचा मफलर परिधान करून औपचारिकरित्या पक्षप्रवेश केला आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये भाजपला शतप्रतिशत यश मिळवायचं असेल तर संघटना मजबूत असणं अत्यावश्यक आहे हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून आज नवीन कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश करून संघटनेला बळ दिलं गेलं आहे असं राज्य परिषद सदस्य गुलाबराव करंजुले पाटील यांनी सांगितलं या प्रसंगी राज्य परिषद सदस्य गुलाबराव करंजुले पाटील आपा कुलकर्णी खानजी धल विजय सुर्वे तसेच भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ते व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते अंबरनाथमधील भाजपची संघटनात्मक ताकद सातत्याने वाढताना दिसत असून आगामी निवडणुकांसाठी पक्ष कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झालं आहे संतोष जाधव आणि मानेताई आणि सुभाष सरोदे या सर्व आधिपत्याखाली आज भारतीय जनता पक्षामध्ये पश्चिमेच्या काही बऱ्याचशा कार्यकर्त्यांनी प्रवेश केलेला आहे आणि भारतीय जनता पार्टीमध्ये आज या ज्या ज्या आमच्या बंधू भगिनीने प्रवेश केलेला आहे ते मनामध्ये अगदी ठाम घाट बांधून प्रवेश केलेला आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचाच नगराध्यक्ष अंबरनाथ शहरावर बसवायचा असा त्यांनी ठाम निश्चय केलेला आहे त्याच्यामुळं आज ही जी लाट दिसून येते सुभाष सरोदे आणि माने मॅडम अजून जाधव या यांच्या नेतृत्वाखाली ते सर्व कार्यकर्ते आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केले माझं नाव ज्योतिमाने आहे आम्ही फडणवीस रे सर यांच्या नेतृत्वाखाली इथे आले आहे आणि त्यांनी आम्हाला खूप पाठिंबा दिलेला आहे खूप आधार दिला आहे त्यांनी आमच्या मनातली भीती काढून महिला पक्षांसाठी उभं राहण्यासाठी पुढे व्हा आम्ही तुमच्या पाठीशी आहे काही सामनंतर करून तुम्हाला कोणी त्रास दिलं तो यांच्याबद्दल आम्हाला कधी एक रात्रीला फोन करा आम्ही तुमच्या व्यवस्थित राहू कार्यक्रम त्यासाठी त्यांनी आम्हाला खूप सांगण्यात केलेले आला आणि ते आमचे प्रत्येक अडचणी होते ब्युरो रिपोर्ट न्याय दरबार अंबरनाथ